गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत दोडामार्ग गोवा हद्दीतील कालव्याची पाहणी करण्यासाठी दौऱ्यावर आले होते. मात्र आजच गोव्याला जाणाऱ्या तिलारीच्या डाव्या कालवाला भगदाड पडून कालवा फुटण्याचा प्रकार घडलाय. यावेळी मुख्यमंत्री सावंत यांना विचारलं असता तिलारी प्रकल्प हा गोवा आणि महाराष्ट्र यांचा प्रकल्प आहे, त्यामुळे गोव्याच्या धर्तीवर दोडामार्ग तालुक्यातील सर्व कालवे स्टील आरसीसी पद्धतीचे करण्यासंदर्भात आपण महाराष्ट्र जलसंपदा विभागाच्या मंत्र्यांशी चर्चा करून लवकरच काम करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत आमदार चंद्रकांत शेट्ये, संजय शेट्ये, गोवा जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर आदी उपस्थित.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.